नमस्कार, श्री स्वामी समर्थ. तूळ राशी, स्वागत आहे तुमचं राशी स्वामी चमत्कार या आपल्या आध्यात्मिक आणि राशी भविष्य सांगणाऱ्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. राशींचं आयुष्य इतकं कठीण का असतं? कारण ब्रह्मदेवांनी लिहिलेल्या या तीन गोष्टी कायमच्या बंद केल्या आहेत. चला तर मग जाणून घेऊया. तूळ राशींचं आयुष्य इतरांपेक्षा जास्त कठीण का वाटतं, हा प्रश्न आपल्या अनेकांच्या मनात कायम असतो. योग्य असूनही संघर्ष का करावा लागतो? मनाने चांगलं असूनही दुःख का पदरात पडतं? आणि शांतता हवी असताना आयुष्यात सतत अस्थिरता का येते? हे समजून घ्यायचं असेल तर आजचा हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि व्हिडिओला एक लाईक नक्की करा. ज्योतिषशास्त्र आणि अध्यात्म सांगतं की तूळ राशींच्या आयुष्यात काही गोष्टी सहज मिळत नाहीत, कारण ब्रह्मदेवानीच या राशीसाठी तीन महत्त्वाच्या गोष्टी कायमस्वरूपी थांबवल्या आहेत. या गोष्टी कोणत्या आहेत, त्या थांबवल्यामागचं गूढ कारण नेमकं काय आहे आणि याचा फायदा शेवटी तूळ राशीच्या लोकांनाच कसा होतो, हे आज आपण सविस्तरपणे समजून घेणार आहोत. जर तुम्ही तूळ राशींचे असाल किंवा तुमच्या आयुष्यात सतत संयमाची परीक्षा घेतली जात असेल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी डोळे उघडणारा ठरेल. तूळ राशींचे अनेक लोक अनेकदा स्वतःलाच एक प्रश्न विचारतात की आपले आयुष्य इतरांपेक्षा अधिक कठीण, संघर्षमय आणि चाचण्यांनी भरलेले का असते? जन्मताच जणू जबाबदाऱ्यांचं ओझं खांद्यावर येतं. मनात समतोल ठेवण्याची तीव्र इच्छा असते, पण परिस्थिती मात्र सतत असमतोल निर्माण करत राहते. ज्योतिषशास्त्र सांगतं की तूळ राशींचा स्वभाव हा न्यायप्रिय, विचारशील आणि शांततेकडे झुकणारा असतो. पण हाच स्वभाव अनेक वेळा त्यांच्या जीवनात अडथळा ठरतो, कारण जग स्वार्थी आहे आणि न्याय नेहमी लगेच मिळेलच असं नाही. अशा वेळी तूळ राशीचा संयम, सहनशीलता आणि समजूतदारपणा त्यांच्याच विरोधात जातो. या सर्वांमागे केवळ नशीब नसून एक खोल आध्यात्मिक कारण दडलेलं आहे, ज्याचा उल्लेख प्राचीन ज्योतिष ग्रंथामध्ये आढळतो. ब्रह्मदेवाने तूळ राशींच्या जीवनात कायमस्वरूपी बंद केलेली पहिली गोष्ट म्हणजे सहज मिळणारा न्याय. इतर काही राशींना आयुष्यात चूक नसतानाही साथ मिळते, मदत मिळते आणि परिस्थिती अनुकूल वळण घेते. पण तूळ राशींच्या लोकांना योग्य असूनही स्वतःचा मुद्दा सिद्ध करावा लागतो. त्यांना शांत राहून सत्य सिद्ध करावं लागतं. यामागे कारण असं आहे की या राशींच्या आत्म्याला न्यायाचा खरा अर्थ अनुभवातून समजावा, केवळ शब्दातून नाही. त्यामुळेच त्यांच्या आयुष्यात संघर्ष उशिरा संपतो, पण जेव्हा तो संपतो तेव्हा तो कायमस्वरूपी असतो.
दुसरी गोष्ट जी ब्रह्मदेवांनी बंद केली आहे ती म्हणजे अतिरेकी भावनिक आधार. तूळ राशींचे लोक मनाने खूप कोमल असतात. त्यांना जवळच्या माणसांकडून समजून घेण्याची अपेक्षा असते, पण अनेक वेळा त्यांनाच समजून घ्यावं लागतं, त्यांनाच माघार घ्यावी लागते. त्यांचा स्वभाव लोकांना सांभाळायचा असतो, पण स्वतःसाठी उभं राहण्याची वेळ आली की ते मागे पडतात. यामुळे भावनिक थकवा निर्माण होतो. ब्रह्मदेवांनी हे जाणून बुजून केलं आहे, जेणेकरून तूळ राशींचा व्यक्ती बाह्य आधाराऐवजी अंतर्मनातील शक्ती ओळखेल. तिसरी आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे सहज मिळणारे स्थैर्य. तूळ राशींच्या आयुष्यात नातेसंबंध, करिअर आणि आर्थिक बाबतीत स्थैर्य उशिरा येतं. त्यांना अनेक बदल, चढ उतार आणि निर्णयांचा सामना करावा लागतो. प्रत्येक टप्प्यावर विचार करावा लागतो की योग्य काय आणि अयोग्य काय. यामुळे जीवन थोडं थांबलेलं, अडथळ्यांनी भरलेलं, पण या सगळ्यांचा उद्देश फक्त एकच आहे, तो म्हणजे तूळ राशींच्या व्यक्तीला जबाबदारीची आणि समतोलाची खरी जाणीव करून देणे. जर तुमचा यावरती विश्वास असेल तर आत्ताच या व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ असे नक्की टाईप करा. शुक्र हा तूळ राशींचा स्वामी आहे आणि शुक्र सौंदर्य, प्रेम, समतोल आणि मूल्यांचा ग्रह मानला जातो. पण जेव्हा शुक्राची ऊर्जा अधिक खोल पातळीवर कार्य करते तेव्हा ती बाह्य सुखापेक्षा अंतर्गत समाधानाकडे नेते. त्यामुळे तूळ राशींचे लोक भौतिक यश मिळवतानाही आतून रिकामेपणा अनुभवू शकतात. हा रिकामेपणा त्यांना अध्यात्माकडे, आत्मचिंतनाकडे आणि जीवनाच्या खऱ्या अर्थाकडे वळवतो. ही प्रक्रिया वेदनादायक असली तरी आत्म्याच्या प्रगतीसाठी अत्यंत आवश्यक असते, हे लक्षात ठेवा. तूळ राशीच्या लोकांचं आयुष्य कठीण असल्याचं आणखी एक कारण म्हणजे त्यांची निर्णय क्षमता. ते कोणताही निर्णय घेताना सर्व बाजू विचारात घेतात. यामुळे वेळ जातो, संधी हातातून निघून जातात आणि स्वतःलाच दोष देण्याची सवय लागते. पण ज्योतिषशास्त्र सांगतं की हा स्वभाव त्यांना भविष्यात मोठे आणि न्याय निर्णय घेण्यास सक्षम बनवतो. आयुष्यातील ही संथगती त्यांना स्थिर बुद्धी देते. अनेक वेळा तूळ राशींचे लोक विचारतात की आपण नेहमीच देतो, समजून घेतो, तरी आपल्यालाच त्रास का होतो? याचं उत्तर कर्मसिद्धांतात आहे. या राशींचे लोक मागील जन्मातील कर्मफळ सुधारण्यासाठी या जन्मात आलेले असतात. त्यामुळे त्यांना जाणीवपूर्वक संयम, क्षमा आणि सहनशीलतेचे धडे दिले जातात. हे धडे कठीण असले तरी आत्म्याला शुद्ध करणारे असतात. तूळ राशीच्या व्यक्तीचं एकच वैशिष्ट्य म्हणजे ते शांततेसाठी स्वतःचा नेहमी त्याग करतात. घरात, नात्यात किंवा समाजात वाद टाळण्यासाठी ते मूक भूमिका घेतात.
यामुळे त्यांच्या मनात न बोललेली वेदना साचत जाते आणि हीच वेदना पुढे जाऊन त्यांना अधिक संवेदनशील, समजूतदार आणि मार्गदर्शक बनवते. म्हणूनच अनेक तूळ राशींचे लोक आयुष्याच्या उत्तरार्धात सल्लागार, मार्गदर्शक किंवा आध्यात्मिक व्यक्ती म्हणून ओळखले जातात. ब्रह्मदेवांनी तूळ राशीला दिलेलं हे आयुष्य हे परीक्षेसारखं आहे. प्रत्येक टप्प्यावर त्यांची सहनशक्ती, समजूतदारपणा आणि नैतिक मूल्यांची परीक्षा घेतली जाते. इतरांना जे सहज मिळतं ते यांना मेहनतीने मिळतं, पण याच मेहनतीमुळे त्यांचं यश अधिक टिकाऊ आणि अर्थपूर्ण ठरतं. ते वर पोहोचतात, पण जमिनीशी नातं तोडत नाहीत. आर्थिक बाबतीतही तूळ राशीला अनेक अडथळे येतात. पैसा येतो पण थांबत नाही, किंवा थांबतो पण त्यामागे मोठी जबाबदारी असते. त्यामुळे त्यांना पैशांचं खऱ्या अर्थाने व्यवस्थापन शिकावं लागतं. हळूहळू ते पैशाला साधन म्हणून पाहू लागतात, ध्येय म्हणून नाही. हीच दृष्टी त्यांना भविष्यात स्थैर्य देते. संबंधांच्या बाबतीत तूळ राशीचं मन खूप खोल असतं. ते वरवरचं प्रेम मानत नाहीत, त्यामुळे त्यांना योग्य जोडीदार मिळायला वेळ लागतो. अनेकदा चुकीच्या लोकांवर विश्वास बसतो, पण प्रत्येक अनुभव त्यांना अधिक शहाणं बनवतो. शेवटी जे नातं मिळतं ते आयुष्यभर टिकणारं आणि समतोल देणारं असतं. ज्योतिषशास्त्र सांगतं की तूळ राशींच्या आयुष्यातील खरी उलथापालथ मध्यम वयानंतरच सुरू होते. जेव्हा त्यांना स्वतःची किंमत कळते तेव्हा परिस्थिती बदलू लागते. जे लोक त्यांना कमी लेखत होते तेच लोक त्यांच्या सल्ल्याची गरज भासू लागतात. हा काळ त्यांच्या संयमाचं फळ देणारा असतो. म्हणूनच तूळ राशींच्या लोकांनी स्वतःला कमकुवत समजू नये. त्यांचं आयुष्य कठीण आहे कारण त्यांची आत्मा मजबूत आहे. ब्रह्मदेवांनी जे बंद केलं आहे ते शिक्षा म्हणून नाही, तर उन्नतीसाठी आहे. कमी साधनातून मोठे घडवण्याची ताकद त्यांच्यात आहे. ही ताकद उशिरा जागा होते, पण एकदा जागी झाली की ती कुणीही त्याला थांबवू शकत नाही. शेवटी एवढंच सांगावंसं वाटतं की तूळ राशींचं आयुष्य हे सामान्य नाही, ते विशेष आहे. संघर्ष, संयम आणि समतोल यांचं सुंदर मिश्रण म्हणजे तूळ राशींचा प्रवास. जेव्हा ते आपल्या आयुष्याकडे या दृष्टीने पाहतील तेव्हा दुःखाचं ओझं कमी होईल आणि जीवनाचा अर्थ स्पष्ट होईल. हा प्रवास कठीण असला तरी शेवटी आत्मिक समाधान देणारा आहे आणि हाच ब्रह्मदेवांचा खरा आशीर्वाद आहे. आजच्या या व्हिडिओमधून एक गोष्ट स्पष्ट होते, ती म्हणजे तूळ राशींचं आयुष्य कठीण आहे म्हणून नाही, तर ते अधिक अर्थपूर्ण आणि आत्मिक प्रगतीसाठी घडवलेलं आहे. ब्रह्मदेवांनी ज्या तीन गोष्टी थांबवल्या आहेत त्या शिक्षा म्हणून नाहीत, तर आत्म्याला मजबूत बनवण्यासाठी आहेत. संयम, समतोल आणि योग्य वेळेची वाट पाहण्याची कला तूळ राशीच्या लोकांना आयुष्य शिकवतं आणि एकदा ही शिकवण पूर्ण झाली की यश, समाधान आणि स्थैर्य आपोआप मिळू लागतं. जर तुम्हाला हा व्हिडिओ उपयोगी वाटला असेल तर लाईक करा, आपल्या राशींच्या लोकांपर्यंत शेअर करा आणि अशाच आध्यात्मिक आणि ज्योतिषशास्त्रीय माहितीसाठी राशी स्वामी चमत्कार या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बाजूला असलेले जॉईन बटन नक्की क्लिक करा. आणि काही या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी काही तूळ राशींच्या जातकांसाठी काही प्रॉडक्ट टॅग केलेले आहेत, ते तुम्ही एकदा नक्की चेक करा. पुढच्या व्हिडिओमध्ये आपण आणखी एका राशीचं गूढ उलगडणार आहोत. तोपर्यंत धन्यवाद. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.